गेल्या वीस वर्षापासून आम्ही शेतकरी शेतमजुरांसाठी लढतोय. मला एकच अपेक्षा आहे मतदारांकडून की ही लढाई आम्ही शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कष्टकरी यांच्यासाठी लढतोय, तर त्यांनी ही निवडणूक आम्हाला जिंकून द्यावी. निश्चितच ही निवडणूक शेतकरी, शेतमजूर हे आम्हाला जिंकून दिल्याशिवाय राहणार नाहीत. आजच्या मतदानामुळे या देशात एक क्रांती घडेल. जाती धर्माच्या नावावर नाही तर शेतकरी शेतमजुरांच्या नावावर ही लढाई लढतोय.
मला वाटतं आम्ही जे काही अ, गेल्या पंधरा वीस दिवसात मतदानासाठी जे प्रयत्न केले, प कार्यकर्त्यांना पराकाष्ठा केली आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी लढतो. मला अपेक्षा एकच आहे मतदारांकडून की ही लढाई आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामकरी, व्यापारी यांच्यासाठी लढतो आहे, तर त्यांनी ही निवडणूक आम्हाला जिंकून द्यावी आणि ती निश्चितच आम्हाला ही निवडणूक शेतकरी शेतमजूर म्हणून जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही. आजचं मतदान या देशात एक क्रांती घडेल, ते जाती धर्माच्या नावावर नाही तर शेतकरी शेतमजुराच्या नावावर.